श्री अनंता मधुसूदना.
नमस्कार. I think I think म्हणजे काय आहेच, या चॅनलवरचा हा पहिला लॉंग व्हिडिओ आहे. आतापर्यंत शॉर्ट्सच मी अपलोड करत आलेलो आणि I am so glad की फायनली मला वेळ मिळाला आणि हातात मोबाईल न पकडता मी प्रॉपर असं स्टँड वगैरे लावून व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, तर <clears throat> long व्हिडिओची खासियत ही आहे की थोड्याशा गप्पा पण करता येतात. शॉर्ट व्हिडिओमध्ये पटापट पटापट गप्पा इन अ प्रोडक्टिव्ह डायरेक्शन. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की रुग्ण कसा असावा. रुग्णवर्ग नेहमी ठरवत असतो की यार doctor कसा असावा. ठीक आहे, ऑब्व्हियसली आणि अपेक्षित पण आहे. तर रुग्ण कसा असावा, एका डॉक्टरला रुग्णाकडून काय पाहिजे आहे नेमकं. ठीक आहे, बघा, कोणत्याही व्याधीची सुरुवात जी होत असते, तो छोटासा व्याधी असो की मोठा, ॲक्यूट असो की क्रॉनिक असो, त्याचं ना एक पंचक आहे. ठीक आहे, म्हणजे तो व्यक्त जो होत आहे आता, ज्याचं जे रूप दिसून येत आहे, तर हे असं लगेच नाही दिसून येत, त्याचा कुठंतरी संचय होत आहे, कुठंतरी एक अवस्था म्हणजे त्याची सुरुवात कुठून तरी होत आहे. तिथे आपल्याला ayurveda मध्ये सांगण्यात आलेलं आहे की निदान हेतू पूर्व रूप उपचय संप्राप्ती नावाचा तो सीन आहे. तर संप्राप्ती म्हणजे काय की त्याची सायकल पूर्ण ते होत कसं आहे, ए पासून तो व्याधी झेड पर्यंत कसा पोहोचत आहे. ठीक आहे, आता रुग्ण वर्गाला प्रत्येक ज्यांना ज्यांना असे क्रॉनिक आजार झालेले आहेत तर तो तेवढा ड्युरेशन आपण व्याधीचा पकडू शकत नाही की याची व्यक्तावस्था. समजा एखाद्या व्यक्तीला आज ब्लड प्रेशर डिटेक्ट झालं आणि पाच वर्षानंतर, तर ते ए पॉईंट हा ए पॉईंट नाही आहे, हा कुठेतरी मधला पॉईंट आहे. म्हणजे पाच वर्षानंतर जर आपण झेड पॉईंट कन्सिडर केला आणि डेट ऑफ डिटेक्शन जर आपण ए पॉईंट कन्सिडर केला तर माझ्या मते ते चूक आहे, तो कुठेतरी मधला पॉईंट आहे, पी एम क्यू वगैरे वगैरे. ए पॉईंट कोणता होता माहित आहे का? जेव्हा त्यांनी अपथ्य सेवन चालू केलं की हायपर बीपी, म्हणजे तो पण एक ह्युमन इंडिव्हिज्युअल आहे, मी पण ह्युमन, मग त्याला का नाही, मला काय आहे, कारण माझ्याकडून काहीतरी असं झालं की जेणेकरून मला हायपर टेन्शनचा त्रास सुरू झाला. ठीक आहे, तर हे जे काहीतरी असं झालं नावाची जी गोष्ट आहे की नाही, अपथ्य सेवन जे काही असेल ते आपण बघणार आहे, तर माझ्या मते तो ए पॉईंट आहे. ठीक आहे, तिथून त्या व्याधीची खरी सुरुवात झाली. आता आपण कन्सिडर करूया की एक व्याधी घेऊ आपण, फक्त उदाहरण के तौर पे, हा एक साधं उदाहरण म्हणून. ठीक आहे, याच्यात सगळेच आले. मग जर मी ए म्हणत आहे तर याच्यात सगळं झेड पर्यंतचे सगळेच व्याधी आले. फक्त एक उदाहरण घेऊया की एखादा व्यक्ती doctor साहेबांकडे आला की लठ्ठपणा घेऊन, की doctor साहेब बघा मी मोटापा, आणि हे असं नाहीये की त्यांना आज मोटाप्याचा त्रास होत आहे, नाही, त्यांना खूप आधीपासून लक्षात आलं होतं की गड्या माझं वजन वाढत आहे बरं, तिथं पण त्यांनी लक्ष दिलं नाही. मग थोडंफार कपडे फिट व्हायला लागले, थोडंफार जो डोंगर ते आधी इझिली चढून जात होते, जे पायऱ्या आधी इझिली चढून जात होते, आता त्यांना लिफ्ट वापरावी लागत आहे. आणि काही काहींच्या बिल्डिंगमध्ये जर लिफ्ट नसेल तर त्यांना लिफ्ट असायला पाहिजे होती गड्या अशी इच्छा होत आहे वगैरे वगैरे. म्हणजे त्यांना समजलं की माझे कपडे टाईट व्हायला लागले, म्हणजे त्यांचा मोटापा आता दिसून यायला लागला. त्यांचे कलिग म्हणत आहे की का रे थोडासा जाडा झाला गड्या तू आता, असं तसं, ठीक आहे. तेव्हा पण त्यांनी लक्ष दिलं नाही, चल जाता है हो जाता है, आणि त्याला मास्क करण्यासाठी की खात्यापित्या घरचा व्यक्ती आहे वगैरे वगैरे, ठीक आहे. परंतु नंतर जेव्हा तो त्रास व्हायला लागला त्या गोष्टीचा, ठीक आहे, म्हणजे अशी जुन्या भाषेमध्ये जुन्या बोलीत अशी म्हण होती की बुवा जोपर्यंत तुम्हाला तहान लागत नाही ना तोपर्यंत आपण विहीर खा खोदायला सुरुवात करत नाही. मग काय झालं की त्या मोटाप्याचा त्याला त्या व्यक्तीला त्रास व्हायला लागला, कुठंतरी एक अडचण उत्पन्न हो होत आहे. मग तो व्यक्ती डॉक्टरकडे आला आणि doctor साहेब doctor साहेब असं असं होतं, आणि त्यांची अपेक्षा अशी आहे की जे की पिअर प्रेशरमध्ये येऊन एक प्रकारे आपण म्हणू की ट्रान्सफॉर्मेशनचे व्हिडिओ असतात आणि की बुवा तीन महिन्यामध्ये मी वीस किलो वेट लॉस केला, पंचवीस किलो वेट लॉस केला वगैरे वगैरे. प्रत्येकाची जर्नी जी आहे ना ती डिफरंट आहे, ठीक आहे. त्यानं केला मग मी का नाही करू शकत, अशी जे हेकेखोरपणा, जे जिद्द आहे ना ती, कारण त्याच्याकडे डिसिप्लिन होती. कोणतीही गोष्ट जर आपण एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत साधं उठून इथून उठून मला तिथं जायचं आहे आणि ही गोष्ट मला परत परत करत राहायची आहे, तर माझ्या अंगी असायला पाहिजे शिस्त. It's so basic human thing, ठीक आहे. परंतु अपेक्षा ठेवणे फक्त की नाही माझा वेट लॉस तीन महिन्यामध्ये होऊन जाईल लगेच, ही गोष्ट माझ्या मते चुकीची आहे. हेल्दी वेट लॉसचं एक सिम्पल गणित आहे किंवा वेट गेनचं. तुम्हाला आता समजा माझे बॉडी टाईप आहे, तीन बॉडी टाईप असतात एक कोणत्याही व्यक्तीचे, टिपिकल बॉडी टाईप आहे, ठीक आहे. तर बॉडी टाईपमधून मी कन्वर्ट हो होण्यासाठी ते नाही, त्याचं वेगळं गणित आहे. मी म्हणत आहे एक हेल्दी वेट गेन किंवा हेल्दी वेट लॉस. समजा आता माझं वजन आहे सिक्स्टी फाय किलो, मी इथं आहे, मला हेल्दी वेट गेन करायचं आहे, हेल्दी वेट लॉस करायचा आहे, ठीक आहे. तर याचं एक टिपिकल गणित आहे, मॅथ. तर या गणितानुसार जर आपण हेल्दी वेट लॉस किंवा गेन केलं तर याचे दुष्परिणाम दिसू शकत नाही आपल्या बॉडीवर, आपल्या शरीरावर. कारण होते असं की या वजनाची शरीराला एक सवय झालेली आहे आणि मी ड्रास्टिक झपकन कमी दिवसामध्ये जर वेट लॉस केला तर त्याचे पण दुष्परिणाम आहेत आणि एकदम पटकन वेट गेन केलं तर त्याचे पण दुष्परिणाम आहेत. औषधं उपलब्ध आहेत की जे झटाझट या गोष्टींसाठी आपल्याला मदत करतील, परंतु ती मदत नाही आहे, ते लॉंग टर्ममध्ये एक धोका आहे आपल्यासाठी, ठीक आहे. म्हणून गणितीशास्त्रानुसार गेलं तर आपण एक हेल्दी वेमध्ये गेन किंवा लॉस कर, यासाठी लागतो वेळ आणि वेळेपेक्षाही यासाठी लागतो संयम. घाई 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 कुठल्याही गोष्टीची अतिघाई याच्यात नाही नावाचा जो प्रकार आहे, कुठं नाही अतिघाई ठीक आहे. तर त्यानुसार जर आपण बघितलं की नाही तर दुष्परिणामच दुष्परिणाम आहे. म्हणून आपल्याला त्या रुग्णाला पण हे सांगायचं आहे की ट्रीटमेंट तर मी सुरू करणार, पण मला तुमच्याकडून संयम पाहिजे. Money is according to me is a by product, ती ती गोष्ट आपण इथं नाही करू, ठीक आहे. मला रुग्णाकडून माझ्या संयम पाहिजे, बस तेवढा वेळ मला द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टरवर असणारा विश्वास. हा, तर विश्वासाची गोष्ट मी करत आहे, तर विश्वासाची गोष्ट मी का करत आहे? समजा आता मी एक रुग्ण आहे आणि मी एका डॉक्टरकडे गेलो आणि त्यांनी मला मला सर्दी खोकला होत आहे दोन तीन दिवसापासून आणि एक लिहून दिलं मला. आता मी घरी येणार, which is a good thing बरं. तुम्ही ज्ञानाच्या ज्ञानार्जनासाठी जर करत आहे की मी ते चेक करणार, which is very good thing, ठीक आहे. परंतु यांना औषध बरोबर दिलं की नाही आणि ते जी चिठ्ठी आहे ते पाठवायची आपल्या फॅमिलीमधल्या एखाद्या डॉक्टरला की मी त्या डॉक्टरकडे गेलो होतो, पाय बरं त्यांना बरोबर दिलं, मग म्हणजे समजलं बेसिक. कारण प्रत्येक डॉक्टरनं त्याच्या नावासमोर जे doctor लागलंय, शासनानं जे लावून दिलंय, त्याचं ना एक ड्युरेशन असते साडेपाच वर्ष, आणि जर पी जी करत आहे तर अजून तीन त्याच्यामध्ये ॲड होतात. तर हे जे ड्युरेशन आहे की नाही, क्रेझी थिंग आहे. साडेपाच वर्ष जेव्हा तुम्ही एका क्षेत्राला देता तेव्हा तुम्ही मला वाटते बनून जाता. तर एका डॉक्टरवर विश्वास ज्या, तर त्याची तुम्ही जर ट्रीटमेंट चालू केली की नाही, मग तुम्ही चार ठिकाणी फिरू नका सेम गोष्टीसाठी. हा, डोळ्याचा त्रास आहे तर डोळ्याकडे जा, सर्जरीचा त्रास आहे तर आमच्याकडे या, वगैरे वगैरेच्या गोष्टी. परंतु डोळ्यासाठी मी याच्याकडे पण चाललो, त्याच्याकडे पण, त्याच्याकडे पण, आणि मग त्याच्यानंतर मी म्हणजे मला नाही वाटत की बा एखाद्या व्यक्तीला मोतीबिंदू झाला, या डॉक्टरनं सांगितलं की यार याचं ऑपरेशन करावं लागेल नाहीतर याचं काचबिंदू होईल, आणि दुसऱ्याकडे गेल्यावर तो म्हणेल की नाही नाही हे ड्रॉपनं काम होऊन जाईल. म्हणजे इतकी तफावत नाही जाणवत, थोडंफार फरक असू शकतो, एकदम मायनर, ठीक आहे ना. तुम्हाला समजलं मला काय म्हणायचंय. हा, तर एकंदरीत या सर्व व्हिडिओचा सार काय आहे? सार हाच आहे की डॉक्टरला, वैद्यवर्गाला, रुग्णवर्गाकडून दोनच गोष्टी पाहिजे. एक संयम, दुसरी विश्वास. संयम आणि विश्वासाची सांगड घातली की व्याधी मुक्ततेकडे आपण आपलं पाऊल उचलणार आहोत असं मला वाटते. बाकी सगळ्या गोष्टी बाय प्रोडक्ट आहे, ठीक आहे. आणि अजून काय, अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. ही पण I think आरोग्यविषयकच टीप होती. हां, इथून आपण छान आपला हा एक छान प्रवास असणार आहे, खूप छान प्रवास असणार आहे आपला सोबत. तर मला वाटते <clears throat> हा, यासोबत अजून मला एका गोष्टीचं सांगायचं आहे की या चॅनलवर <clears throat> शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, भावनिक आरोग्य आणि स्पिरिच्युअल वेलबिंग या सर्वच गोष्टींचा अंतर्भाव मी करणार आहे. फक्त शारीरिक आरोग्यावरच माझा एक जे हे म्हणतात भर तो राहणार नाहीये, ठीक आहे.